आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट व चौदा कॅरेट सोन्याचे भाव. आपल्या सर्वांना माहीतच आहे, मागील दोन वर्षांमध्ये सोन्याच्या भावांमध्ये खूप मोठी तेजी पाहायला मिळाली आहे. दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस हे वर्ष सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करणाऱ्यांसाठी फारच चांगले ठरले आहे. दोन हजार पंचवीस या वर्षभरात सोन्याचे भाव अठ्ठ्याहत्तर टक्क्याने वर गेले आहे. दोन हजार पंचवीस या वर्षी सोन्याचे भाव साठ हजार रुपयांनी वर सरकले आहे आणि अजूनही सोन्याचे भाव रोजच नवीन रेकॉर्ड हाय गाठतच आहे. दोन हजार पंचवीस या वर्षी चांदीने देखील चांगला परतावा दिला आहे. चांदीच्या किमती अजूनही नवीन रेकॉर्ड हाय रोजच गाठत आहे. परंतु आता दोन हजार सव्वीस मध्ये सोन्याच्या किमती अजून वर जातील किंवा अजून खाली येतील हे आता आपल्याला येणाऱ्या वेळेतच दिसून येईल. भारतामध्ये सोने हे केवळ दागिने बनवण्यासाठी नव्हे तर एक सुरक्षित गुंतवणूक म्हणून सुद्धा ओळखले जाते. सोन्याचे भाव हे रोजच बदलत असतात. सोन्याचे भाव हे अनेक घटकांवर अवलंबून असतात. जेव्हा जागतिक बाजारात आर्थिक अनिश्चितता वाढते, महागाई जास्त असते किंवा युद्ध, मंदी यासारख्या घटना घडतात तेव्हा गुंतवणूकदार सुरक्षित पर्याय म्हणून सोन्याकडे वळतात. त्यामुळे सोन्याची मागणी वाढून सोन्याचा दर हा वर चढत जातो. तसेच अमेरिकन डॉलर कमजोर झाला, व्याजदर कमी झाले किंवा शेअर बाजारामध्ये घसरण झाली तरी देखील सोन्याचे दर वर वाढण्याची शक्यता असते. सोन्याच्या दरावर परिणाम करणारे मुख्य घटक म्हणजे जागतिक आर्थिक परिस्थिती, महागाई, अमेरिकन डॉलरची मजबूती किंवा कमजोरी, व्याजदरांमधील बदल, शेअर बाजारातील चढउतार, आंतरराष्ट्रीय राजकीय तणाव व युद्धजन्य परिस्थिती, भारतातील सण, लग्नसराई व सोन्याची मागणी हे मुख्य घटक सोन्याच्या दरांवर परिणाम करत असतात. सोन्याचे दर रोज बदलत असले तरी त्यामागे ठोस आर्थिक कारण देखील असते. त्यामुळे फक्त दर पाहण्यापेक्षा दर का बदलतो हे देखील जाणून घेणे तेवढेच महत्त्वाचे आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया चौदा कॅरेट पासून. आज एक ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे भाव आहेत सात हजार नऊशे तेवीस रुपये. दहा ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एकोणऐंशी हजार दोनशे चौतीस रुपये. अठरा कॅरेट एक ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत दहा हजार एकशे अठ्ठावन्न रुपये. दहा ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एक लाख एक हजार पाचशे ब्याऐंशी रुपये. बावीस कॅरेट एक ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत बारा हजार चारशे सहा रुपये. तर दहा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एक लाख चोवीस हजार सहासष्ट रुपये. चोवीस कॅरेट एक ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत तेरा हजार पाचशे चौवेचाळीस रुपये. तर दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एक लाख पस्तीस हजार चारशे त्रेचाळीस रुपये. पुढे चांदीचे भाव नऊशे नव्याण्णव शुद्धता असलेल्या एक किलो चांदीचे आजचे भाव आहेत दोन लाख पस्तीस हजार सातशे पंच्याहत्तर रुपये. पुढे आपण मागील काही महिन्यांचे सोन्याचे भाव आपल्या स्क्रीनवर पाहू शकता. यावरून आपल्याला अंदाज येऊ शकेल की मागील काही महिन्यांपासून सोन्याच्या भावांमध्ये कशा प्रकारे चढउतार हा होत आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.